बडी बेगम साहिबा तिच्या महालात काहीशा क्रोधपूर्ण आवेशात शतपावली करत होती. मधून मधून ती दख्खनच्या नकाशावर दृष्टी टाकत होती. गेल्या काही महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीचा मुलूख चांगलाच मारला होता. त्यांनी जवळजवळ चाळीस किल्ले हस्तगत केले होते. आज दरबारात बडी बेगम साहेबाला हा आढावा कळल्यापासून तिची ही अवस्था झाली होती. दख्खनच्या नकाशातल्या शिवाजीराजांनी ताबा मिळवलेल्या किल्ल्यांवर तिने बारीक खिळे खोचून खुणा केल्या होत्या. या शिवाजीचा वेग काही करून थांबवायला हवा असं म्हणत असतानाच इतक्यात तिची दासी वजा अंगरक्षक मार्जिना तिथे आली. ही तीच मार्जिना जी काही वर्षांपूर्वी बहिर्जी नाईकांच्या सांगण्यावरून मोहम्मद आदिलशाहीच्या जनानखान्यात बडी बेगम साहेबांची दासी म्हणून कार्य करत होती. तिच्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर आणि बडी बेगम साहेबाच्या प्रती असलेल्या निष्ठेमुळे ती अल्पावधीतच बडी बेगम साहेबाची विश्वासू दासी बनली होती. मोहम्मद आदिलशहाच्या मृत्यूनंतर आदिलशहाची सर्व सूत्रे बडी बेगम साहेबांनी आपल्या हाती घेतली होती. तिने सांभाळ केलेल्या लहानग्या अलीला तिने गादीवर बसवले होते. तसे हा तिचा स्वतःचा पुत्र नव्हता, मोहम्मद आदिलशहाचा अनौरस पुत्र होता. एका दाशीच्या पोटी त्याचा जन्म झाला होता. याच कारणामुळे आदिलशाहीतील सरदारांमध्ये फूट पडली होती. अली आदिलशहाला ज्या ज्या सरदारांचा विरोध होता त्या सगळ्यांना संपवण्याचे कार्य बडी बेगम साहेबांनी हाती घेतले होते. त्यात पहिला बळी सेनापती खान मोहम्मदचा पडला होता. जेव्हा औरंगजेबाने आक्रमण केले होते तेव्हा अली आदिलशहाला विरोध म्हणून ह्याच मोहम्मद खानाने औरंगजेबाला सहकार्य केले होते. बडी बेगम साहेबा महालात मलमलच्या आसनावर बसली होती. रात्र मध्याकडे सरकली होती, परंतु तिच्या नेत्रांवर मात्र अजून निद्रा उमटली नव्हती. औरंगजेब दौलताबाद सोडून कधीच उत्तरेत गेला होता. आदिलशाही संपता संपता वाचली होती. खरं तर ती शिवाजी राजांमुळेच. परंतु त्यानंतर दोन महिन्यातच शिवाजी राजांनी बडी बेगम साहेबांची चिंता वाढवली होती. औरंगजेब उत्तरेत सत्ता संघर्षात रमल्याचे बघून शिवाजी राजांनी मुघलांचा कल्याण, भिवंडी आणि इतर सीमावर्ती भाग स्वराज्यात जोडला होता. आणि आता शिवाजी राजांनी आदिलशहाला लक्ष्य बनवले होते. बडी बेगम साहिबा, आप अभी आराम फरमाइए, मार्जिना म्हणाली. नहीं, अपनी सल्तनत नेस्तनाबूत हो रही है और हम आराम फरमाए. नसीब से औरंगजेब के हमले से आदिलशाही बच गई और अब और अब ये शिवाजी डोक्याला जड होत चालला आहे. आदिलशाहीला जिवंत ठेवायचं असेल तर आत्ताच पावलं उचलायला पाहिजेत. छोटे मोठे असे चाळीस किल्ले हस्तगत केले आहेत त्यानं. त्याची घोडदौड अशी चालू राहिली तो एक ना एक दिन विजापूर पर वो शिवाजी भगवा झेंडा लहराएगा. नहीं नहीं, मैं ऐसा नहीं होने दूंगी, उसका कुछ करना पडेगा. मार्जिना उर्फ शाहीनने बडी बेगम साहेबाचे बोलणे ऐकून मनाशी काहीतरी निर्धार केला. बडी बेगम आता शिवाजी राजांच्या बंदोबस्तासाठी जिद्दीला पेटणार हे मार्जिना जाणून होती. अर्थातच स्वराज्याला आता भविष्यात मोठ्या आव्हानाचा सामना करावा लागणार होता. त्वरित ही बातमी बहिर्जी नायकांकडे पोहोचवायला हवी, त्या कामामध्ये आता मार्जिना लागली होती. तुम्हारा पुत्र शिवाजी आदिलशाही के किले जीत रहा है. आदिलशाही के लिए खतरा महसूस हो रहा है उसका, इसलिए तुम शिवाजी को खत्म करो.
आदिलशाहीचे पारिपत्य स्वीकारून समज द्या. न ऐकल्यास सैन्यबळाचा वापर करा. हा बादशहाचा हुकूम आहे. अपेक्षा आहे तुम्ही पुत्रमोहापेक्षा दरबारी कार्याला अधिक महत्त्व द्याल. बडी बेगम साहेबांनी वकिलाला खलित्यावर अशा प्रकारचा मजकूर लिहिण्यास सांगितले. दरबारातील मंडळी अचंबित झाली होती, कारण हा खलिता शहाजी राजांसाठी लिहिण्यात आला होता. पित्याला पुत्रावर आक्रमण करण्यास पाठवण्यात येत होते. खरोखरच एक वेगळी खेळी खेळली होती बडी बेगम साहेबाने. राजकारणाचे बाळकडू तिने लहानपणापासूनच प्यायले होते. गोळकोंड्याच्या राजकारणात ती लहानाची मोठी झाली होती. ती गोवळकोंड्याचा सुलतान अब्दुल्ला कुतुबशहाची मुलगी होती. तिचे मूळ नाव ताजुल मुखद्दिरात. तिला उल्लिया जनाब या नावानेही ओळखले जात होते. अतिशय बुद्धिमान आणि साहसी स्त्री म्हणजे बडी बेगम साहिबा. उल्लिया जनाब उर्फ बडी बेगम साहिबाने खलित्यावर शिक्का उमटवला आणि वकिलाला लवकरात लवकर खलिता पोहोचण्याचे आदेश दिले. बडी बेगम साहेबाच्या आसनाच्या मागे उभ्या असलेल्या मार्जिनाच्या अंतर्मनात संतापाच्या लाटा उसळत होत्या, परंतु चेहऱ्यावर मात्र तसे भाव उमटू न देता ती तटस्थ राहिली आणि बहिर्जी नायकांना ही खबर सांगण्यासाठी सज्ज झाली. नाही, कधीच नाही. आम्ही असं करणार नाही. मग जीव गेला तरी बेहतर. या भूमीने आस लावली आहे आमच्या पुत्राकडे की ते तिला ह्या परकीयांच्या गुलामीतून मुक्त करतील आणि आम्हीच त्यांना गुलामगिरीसाठी विवश करू? कदापि नाही. नानाजी पंत, बडी बेगम साहेबाला आमचे नकाराचे उत्तर पाठवा. शहाजीराजे चांगलेच संतापले होते. ते बंगळुरात त्यांच्या महालात होते. आज संध्याकाळ होईपर्यंत विजापूरहून आलेला खलिता त्यांच्या हातात पडला होता. त्यांना बडी बेगम साहेबांची चाल लक्षात आली होती. पण राजे, अशा उत्तरानं बडी बेगम साहेबा संतापेल. आधीच तिनं तिच्या विरुद्ध असलेल्या सरदारांना संपवण्याचा सपाटा लावलाय. ती असं करणार नाही नानाजी पंत. आमच्यावर हल्ला करण्याआधी तिला दहा वेळा विचार करावा लागेल. माझ्या शिवबाची ताकद आता वाढत चालली आहे हे ती सुद्धा जाणून आहे. म्हणून ती थेट आमच्या विरुद्ध असं काहीही पाऊल उचलणार नाही. आमच्यापर्यंत पोहोचण्याआधी तिला शिवबाचा सामना करावा लागेल. आदिलशाहीच काय, मुघलांनाही धूळ चाखवण्याची ताकद माझ्या पुत्रामध्ये, माझ्या शिवबामध्ये आहे. माझी शक्ती आणि जिजाऊंची नीती त्याच्या नसात भिनली आहे. अगदी खरं बोलत आहात राजे तुम्ही. नानाजी पंत शिवबा राजांच्या कौतुकाने आनंदले होते. त्यांच्या नेत्रांच्या कडा आनंदाश्रूंनी पाणावल्या होत्या. पण क्षणात त्यांनी स्वतःला सावरले आणि पुन्हा बोलू लागले. राजे, बडी बेगम साहेबा आपल्या वाटेला जाणार नाही, पण नकाराचा खलिता मिळाल्यावर शांतही बसणार नाही. ती काय करणार हे आम्हास ठाऊक आहे पंत. पूर्ण शक्तीनिशी ती बडी बेगम साहेबा शिवबावर आक्रमण करेल. आधी शिवबांना पराभूत करून मग आमच्याकडे दृष्टी वळवेल. शहाजीराजे विश्वासाने बोलत होते. म्हणजे शिवबांना धोका आहेच राजे? पंत चिंतातूर झाले होते. काळजी नसावी पंत, शिवबांना कसलाही धोका उत्पन्न होणार नाही. ते समर्थ आहेत आणि हे त्यांना सिद्ध करावे लागेलच. ते त्यांच्या पित्यासारखे एखाद्या शाहीचा गुलाम नाहीत, स्वतंत्र राजे आहेत.
त्यांना त्यांचे ध्येय गाठायचे असेल तर ते संकट त्यांनी तुडवलेच पाहिजे. निश्वास सोडत शहाजीराजे उद्गारले. मग मजकुरात काय लिहू राजे? लिहा, आम्ही शिवाजींना समज देण्यास समर्थ नाही. ते आमचे ऐकणार नाहीत. तेव्हा आम्ही त्यांना सांगून त्यांनी न ऐकल्यास आमचा अपमान होईल. आम्ही आमचा स्वतःचा अपमान करून घेऊ शकत नाही आणि पुत्रावर आक्रमण करायचे पापही आम्ही करू शकत नाही. तेव्हा शिवाजीराजांबाबत बादशहांना जे मान्य असेल ते त्यांनी करावे, आमचा आक्षेप नाही. चमचमणारा सोनेरी रंगाचा पडदा उघडून एक दासी आत गेली. तिच्या हातात गोल गुंडाळलेला कापडी खलिता होता. त्या दासीने तो खलिता बडी बेगमच्या हाती दिला. काही क्षण त्यावर नजर फिरवल्यावर ती ताडकन मंचकावरून उठली. ती मोठे डोळे करून तो खलिता वाचत होती. तो खलिता शहाजीराजांचा होता. तिला शहाजीराजांनी दिलेले उत्तर अनपेक्षित होते. अली आदिलशहाच्या संमतीने एका वकिलाने शहाजीराजांचा खलिता दरबाराला वाचून दाखवला. शहाजीराजांचे उत्तर ऐकून दरबारातील सगळेच मंत्री अचंबित झाले होते. ते जाणून गेले होते की शहाजीराजे भोसले यांना आता दरबार नक्की शिक्षा करणार. त्यांनी दरबाराचा आणि खुद्द बडी बेगम साहेबांचा अपमान केला होता. बहिर्जी पथकाची महिला हेर मार्जिना बडी बेगम साहेबाच्या मागे उभी राहून तिच्या निर्णयाकडे कान देऊन ऐकत होती. मार्जिनाने आता तिचा एक हेर बहिर्जी नायकांकडे पाठवून ही बातमी शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था सुद्धा केली होती. पर बडी बेगम साहेबा, शिवाजी को कौन खत्म करेगा? हा दरबार अजून विसरला नाही आहे की त्यानं फतेह खानचा कसा पराभव केला होता, शाही सैन्याची कशी धुळदाण उडवली होती. वो बहुत चालाक है, त्यात दख्खनी भौगोलिक संरचना त्याला संरक्षण देतेच, एक सरदार म्हणाला. इस वक्त आदिलशाही अपने सर्वशक्तिमान सरदार को शिवाजी का खात्मा करने के लिए भेजेगा. कौन? रुस्तम जमान खानाने विचारले. है ऐसा एक महापराक्रमी योद्धा आदिलशाही में. त्याचं शरीर म्हणजे पोलाद, मुत्सदीपणा त्याची पहचान आहे. त्याची रणनीती कोणीही भेदू शकत नाही. वो आज तक किसी भी युद्ध में पराभूत नहीं हुआ. त्यानं मुघल शहजादा औरंगजेबाला सुद्धा तावडीत पकडलं होतं. आप किसके बारे में बात कर रही हो, ये पूरा दरबार समझ रहा है बडी बेगम साहेबा. भर चौकात एका इसमाला तेलाच्या घाण्यात उलटे लटकवले होते. त्याचे पाय एका झाडाच्या फांदीवर वर बांधले होते. हात पाठीमागे बांधले होते, पण त्याचे तोंड मात्र उघडे होते. हे मुद्दामच उघडे ठेवण्यात आले होते. त्याच्या आर्त ओरडण्याने अफजल खानाच्या कानाला एक वेगळाच आनंद मिळणार होता. तो जनमानसात हसत किंवा आनंद प्रकट करत नसे. नेहमीच तो त्याचा उग्र स्वभाव दर्शवत असे. देहाने धिप्पाड अफजल खान आसनावरून उठून उभा राहिला. आप सब अच्छी तरीके से वाकिफ हो, माझ्या मुलखात मी कुणावरही कधीही अन्याय होऊ देत नाही. शेतकऱ्यांना वेळ प्रसंगी करमाफी सुद्धा करतो. मैं तुम लोगों को बेवजह तकलीफ नहीं देता. कई बार समझाने के बाद भी इस इंसान ने किसानों से जोर जबरदस्ती से पैसा वसूल किया है, इसलिए इसको ये सजाए मौत.
एकंदरीत अफजल खान शिस्तप्रिय होता, प्रजेचे हित जोपासणारा होता, पण ते फक्त त्याच्या वतनापुरतेच मर्यादित होते. कदाचित हे त्याचे राजकारण असावे, परंतु त्याचा मूळ स्वभाव या विपरीत होता. तो शक्तिशाली आणि बुद्धिमान तर होताच, त्यासोबतच अतिशय क्रूर, धूर्त आणि धर्मांध होता. त्याने अफजलपुरात शिलालेख करून ठेवला होता. त्यात त्याने लिहिले होते, कातिले मुतमर्रिदान व काफिरान सिकंदरे बुनियादे बुतान. म्हणजे मी काफीर व बंडखोराची कत्तल करणारा आणि मूर्तीचा पाया उखडून टाकणारा आहे. खरे तर अफजल खानाची महत्वाकांक्षा वेगळी होती. मोहम्मद आदिलशहाच्या मृत्यूनंतर त्याने लहान अली आदिलशहा आणि बडी बेगम साहेबाला हाताशी घेऊन सर्वप्रथम असंतुष्ट सरदारांची कत्तल करवली होती. आदिलशाहीत स्वतःचे स्थान सर्वोच्च ठिकाणी पोहोचवले होते आणि आता अली आदिलशहाला नामधारी शासक बनून सत्ता स्वतःभोवती केंद्रित करण्याचे स्वप्न रंगू लागला होता. तो स्वतःला सर्वश्रेष्ठ समजत होता. त्याचा पराक्रम आणि मुत्सद्दीपणामुळे तो इतर सरदारांपेक्षा श्रेष्ठ असल्याचे प्रमाण होतेच, परंतु हे त्याने स्वतःच्या शिक्क्यावर फारसी भाषेमध्ये कोरून ठेवले होते. गर अर्ज कुनद सिपहर अ अल्ला फजल फुजला व अजल अफजल अजहर मुल्की बाजाय तसहीर आवाज आयद अफजल अफजल. म्हणजे जर सर्वश्रेष्ठ स्वर्गाला इच्छा झाली की उत्तम माणसाची उत्तमता आणि अफजल खानाची उत्तमता याची तुलना करून दाखवायची, तर जपमाळेतील प्रत्येक मण्यातून अल्लाह अल्लाह या ध्वनीच्या जागी अफजल अफजल हाच सर्वात उत्तम पुरुष आहे असा ध्वनी उमटू लागेल. खरे तर अफजल खानाचे मूळ नाव अब्दुल्ला भटारी होते. तो उच्च कुळात जन्मला नव्हता. त्याची माता एक भटारिणी होती. मोहम्मद आदिलशहाच्या शासनकाळात वजीर रणदुल्ला खानाचा अंगरक्षक, त्यानंतर सरदार असा प्रवास करत मैदानात आपल्या पराक्रमाने स्वतःला सिद्ध करत तो आदिलशहाचा प्रमुख आधारस्तंभ झाला होता. त्यामुळेच त्याला अफजल ही पदवी बहाल करण्यात आली होती. दाढीच्या लांबलचक केसांवरून हात फिरवत त्याने निश्वास सोडला आणि समोर खलिता घेऊन उभ्या असलेल्या संदेशवाहकाला खलिता देण्याचा हातानेच इशारा केला. खलित्यावरील फारशी भाषेत लिहिलेला मजकूर वाचून त्याचे डोळे किंचित विस्फारले गेले. ओठांच्या कडा एका बाजूला लांबवत त्याने स्मित केले. ये होईना बात. अफजल खानाला त्या खलित्यात लिहिलेला मजकूर आनंद देत होता. त्यात लिहिले होते, आदिल शाह का पश्चिमी मुल्क शहाजी पुत्र शिवाजी खा रहा है. उसकी ताकत दिन ब दिन बढ़ती जा रही है. उसका हमेशा के लिए बंदोबस्त करना चाहिए. पूरी आदिलशाही सल्तनत जानती है शिवाजी का अंत सिर्फ एक ही सरदार कर सकता है और वो है बेखौफ सरदार अफजल खान. इसलिए आप जल्द से जल्द विजापुर को आओ और शिवा को खत्म करने की जिम्मेदारी ले लो. हे वाचून अफजल खानाला खूप आनंद झाला होता. मैं भी यह चाहता हूँ जल्द से जल्द आदिलशाही से मेरा दुश्मन शहाजी खत्म हो. भूतकाळात ह्याच शिवाजीमुळं शहाजीला मृत्यूदंडाची शिक्षा होऊ शकली नव्हती. तब फतेह खान के हाथों तू बच गया शिवाजी, अब मैं आ रहा हूँ. मेरे शिकंजे से बचना नामुमकिन है. हे सत्य पटत नसेल तर तुझ्या थोरल्या बंधूच्या आत्म्याला विचार.
की मी कसा त्याचा अंत केलाय. <laughs> आनंदाने हसत अफजल खान म्हणाला. त्याने हसतच खलित्याला अलगद चुंबन दिले. एक सेवक पटकन पितळेचे एक छोटे तबक घेऊन पुढे आला. त्यात ठेवलेला नागवेलाच्या पानाचा विडा अफजल खानाने दोन बोटांनी उचलला आणि तो तोंडात कोंबला.